श्याम चौरासिया घराणे हे भारतीय शास्त्रीय संगीतातील एक महत्त्वाचे घराणे आहे. हे घराणे प्रामुख्याने स्वरयुगुल गायकीसाठी ओळखले जाते. आधुनिक काळात सलामत अली खान आणि नजाकत अली खान या बंधूंनी या घराण्याचे प्रतिनिधित्व केले आहे असे म्हटले जाते. घराण्याचे नाव श्याम चौरासिया या गावावरून आले आहे, जे पंजाबमधील होशियारपूर जिल्ह्यात आहे. लयकारी गायन, बोलबांट, तिहाई, द्रुत सरगम, द्रुत लयीतील ताना ही या घराण्याची वैशिष्ट्ये आहेत. हे घराणे दोन गायकांनी मिळून गायलेल्या सांगीतिक रचनांसाठी प्रसिद्ध आहे. सलामत अली खान आणि नजाकत अली खान हे घराणे या दोन गायकामुळे अधिक प्रसिद्ध झाले असे म्हटले जाते. या घराण्याच्या सुरुवातीच्या काळात मिया चांद खान आणि मिया सूरज खान यांचाही उल्लेख आढळतो. कुंवर श्याम म्हणून ओळखले जाणारे गोस्वामी लालजी महाराज यांचे घराणे देखील या घराण्याशी संबंधित आहे. पंडित श्याम काने हे पंजाब घराण्याचे तबलावादक आहेत आणि ते झाकीर हुसेन यांचे गुरु आहेत. मोहन श्याम शर्मा हे पखवाज वादक आहेत आणि त्यांनी दोन घराण्यांचे प्रतिनिधित्व केले आहे. मिया करीम बख्श मजूब, उस्ताद अहमद अली खान, उस्ताद नियाज हुसेन शामी, उस्ताद बिलायत अली खान हे या घराण्याचे सभासद आहेत. धन्यवाद.